कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. काळ आला होता मात्र वेळ आली नव्हती, याची प्रचिती दाभोळ फेरीबोट या ठिकाणी आली आहे. दाभोळहून धोपावेला जाणाऱ्या फेरीबोटमध्ये ही धक्कादायक घटना घडली. दाभोळवरून धोपावेला जाणाऱ्या पावणे चारच्या फेरीबोटमध्ये सरस्वती सकपाळ वय पंचावन्न या फेरीबोटमधून उतरत असताना फेरीबोटचा लोखंडी फालका महिलेच्या पायावर गेल्यामुळं पायाला गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की दाभोळवरून पावणे चार वाजता सुटलेली फेरीबोट धोपावेला गेली असता धोपावे येताच अनेक जण उतरण्याची घाई करतात, मात्र हीच घाई या महिलेच्या जीवावरती बेतली असती. एसटी पकडण्यासाठी या महिलेनं घाई करून धोपावे जेटीला फालका लागण्यापूर्वीच फेरीबोटीमधून उडी मारली, मात्र मागून येणाऱ्या फालक्यामध्ये या महिलेचा पाय अडकला. आरडाओरड करताच मोटरमननं फेरीबोट मागे घेऊन थांबवली. ही घटना सविस्तर जाणून घेण्यासाठी दाभोळ फेरीबोटीचे मास्टर मोहज्जम निजामुद्दीन ताजी यांच्याजवळ आम्ही संपर्क साधला.
किती वाजता घडली आणि हा संपूर्ण प्रकार काय आहे?
हां साहेब, दाभोळला आपली पावणे चारची फेरी होती.
हां.
हॅलो.
हो, ऐकतोय मी, बोला. हं.
हां साहेब, पावणे चारची फेरी होती, पावणे चारची फेरी होती आणि गाड्या होत्या सात एक, ऐकलं काय, आणि माणसं पुढे भरपूर होती, जवळजवळ एक एक साठ सत्तर माणूस होता पुढे, ठीक आहे.
हं. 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 हं.
आणि बोट लागताना म्हणजे रॅम्प पडणार आपला फेरीचा, त्याच्या अगोदर ती बाई समोरची एक समोरची बाई येते कॅन्टीनवाली, म्हणजे आमच्या फेरीबोटच्या समोर शेजारी आहे ती, तिचं नाव संगीता नाव आहे.
हं. हं. हं.
ती बोलते, ओ आई थांबा, बोट लागली नाही, तुम्ही का घालणार करता ना, एस टी लागली आहे.
हं.
तर ती एस टी लागायच्या नादात ती होती आणि बोट न लागताना एक दीड फुटाचा अंतर होता
हं. अच्छा.
आणि ती दीड हा दीड फुटाचा अंतर होता आणि तिने त्या बाईनी हाकेला बॅग होती चॉकलेटी कलरची, तिने डायरेक्ट न बोट लागताना उडी मारला, उडी मारला तिने पडली खाली. आता साहेब कसं असतं, बोट आपला जोपर्यंत रॅम्प खाली पडत नाही तोपर्यंत फेरीचा नेमका ब्रेक तो फालका आहे,
हं. बरोबर.
ठीक आहे. हा तर ती आपला जो रॅम्प पडतो ना जेटीवर, म्हणजे जेटी पण आपण जेटीला बोलतो, रॅम्प पण त्या रॅम्पला, तर नेमका त्या न करता त्यांनी पटकन उडी मारला, त्याची झेप गेली खाली झटकन, ती पडली खाली. ते खाली पडली त्यानंतर ती कायला बोट माझ्या माणसाने म्हणजे दोन इरफान मुगून आहेत चोगले आणि स्वप्नील मुगून वायंगणकर आहे, त्यांनी बोलले की मास्टर मागे वडा मागे वडा.
हं.
मग मी बोला आता नक्की माणसं पण हरत नव्हती, मला पुढचं काही दिसलं नाही, फुल पॅक होतं ना पुढे. तर मी काय केलं लगेच ओढला, बोट कशी पाण्याला करण होतं ना, पुढे बोट जात असते, तर मग ओढल्यानंतर मी लगेच ती आली, रॅम्प का त्यांनी सोडली नाही, एक फुटाच्या वरती रॅम्प होता आणि नेमकी ती पुढे जेमतेम कसं बोट टेकली, नेमकं त्यांचा पाय त्या आईच्या गावला तिथे पाय.
हं.
अच्छा, त्यांनी उडी मारली की त्यांनी उडी मारून ते थांबले तिथे?
हा नाही नाही उडी मारली आणि पुढे जात होते, तर त्यांना ती झेप गेली ना खाली पटकन, मग टेकले जमिनीला, त्याच्यामुळे तो बोट आता तिला असं वाटलं मी उतरलो म्हणजे पटकन एसटीला जावे, मग ती एसटीला जाताना पटकन नेमकं आला, ती पडली तिथे ना, आणि बोट कशी पुढे चालतच गेली.
हं. हं. हं.
बोट कशी वळला तर लगेच त्या मागे हटत नाही, दोन एक सेकंड तीन एक मिनिटं अशी जातात मागे वळायला,
हं, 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 हं.
असा विषय साहेब.
अच्छा, पण ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिचे तिच्या पायाला नेमकी दुखापत कोणत्या झालेली आहे? दोन्ही पायांना दुखापत झाली की एका पायाला दुखापत झाली आहे?
नाही, एक एकच पाहिलं साहेब. तिने म्हणजे एक मागचा पाय म्हणजे साईडचा पाय आहे ना, असं साईडला घेतो ना मग ते जर आमच्या जे जे वर्कर आहेत ना, इरफान चोगले मुगून आणि स्वप्नील वायंगणकर, त्यांनी जर जो रॅम आपला असतो ना, तर एक पाच टन लोड आहे त्याचा, त्यांनी जर सोडली असती ना आणि बोट पुढे चालली असती तर काय ती मूर्ती आपल्या हातात पण नाही भेटते.
हं. हं. बरोबर बरोबर.
त्यांनी सोडली नाही, त्याच्यामुळे मग कसा एक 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 फुटाचा अंतर असतो ना आपल्या वरती रॅमचा,
पण ही हं.
त्याच्यामुळे तो ती वाचली आई. असं
हं. ही कितीची फेरीबोट होती जी दाभोळहून धोपावकडे निघालेली होती?
दाभोळना साहेब पावणेची होती, धोपावणा चारची होती.
हं. मग एस टी बस पकडण्यासाठी ते गेले होत्या.
आणि हो, आणि नेमके त्या फेरीला जवळजवळ एक साठ पंच्याहत्तर पोरं असतात एस टीला कॉलेजचे, आणि दाभोळला पण नेमकी एक दहा वीस एक पोरं असतात कॉलेजची त्या फेरीला.
हं. हं.
ते सगळे बोलले, साहेब बोलले काका ते आईने ते उडी मारली.
हं.
आणि आपले तसं सीसी कॅमेरा आहे ना, त्याच्यामुळे सगळं एकदम क्लिअर दिसतं.
हं. बरोबर, आमच्याकडे आहे तो सीसीटीव्ही.
हो.
ही घटना झाल्यानंतर मग त्या महिलेला कुठे हलवण्यात आलेली आहे, कोणत्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आली आहे?
हा, ते त्यांच्या काहीतरी मुलगीच्या काहीतरी सासरे ऑफ झाले होते ना, त्याच्यामुळे ती जात होती.
हं.
पण ते आमच्या माणसाने बोलले की जवळ डॉक्टर कंपनीत आहे ना, तर ते कंपनी डॉक्टर आज सोमवार म्हणून बंद होता.
हं. हं.
मग आमचे ते चोगले म्हणून इरफान आहे, त्यांनी बोलले की तुम्ही एक काम करा, तू गाडी इकडे घेऊन ये.
हं.
आणि त्याचे काहीतरी पोरगीचे काय ओळखीचे माणूस होते ना, त्यांनी मग रिक्षा, मग आम्ही आमच्या बोटीतनं रिक्षा आणि त्यांच्या माणसासाठी सव्वा पाचची बोट थांबवली पाच मिनिटं, त्यांना मग आणून मग त्यांना रिक्षात बसवली. आणि आमच्याकडे केसकर डॉक्टर म्हणून आहेत, विशेष केसकर डॉक्टर, त्यांनी मग काही बँडेजेस करून मग त्यांना परत इरफान चोगला फोन आला की सातची फेरी थांबवा, ॲम्ब्युलन्स दाभोळ सरकारी डॉक्टरची येते, मला त्यांना डेरवण न्यायचं येते, मग ते डेरवणला घेऊन गेले.
हं. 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 हं, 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 हं.
ठीक आहे, धन्यवाद. आपण Kokan katta news जवळ सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.
ओके.
यानंतर फेरीबोटवर असणाऱ्या नागरिकांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढण्यामध्ये यश आलं. या दुर्घटनेमध्ये महिलेचा जीव वाचलेला आहे, मात्र महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली. या घटनेमुळे धोपावे फेरीबोटवरती मोठा गोंधळ उडाला. सदर महिलेला दाभोळमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सावर्डे डेरवणला हलवण्यात आलेली आहे. Kokan katta news, Dabhol, Ratnagiri.